नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जगन. आपण पाहणार आहोत अठरा जून रोजीचा Maharashtra चा हवामान अंदाज. monsoon ने गेल्या दहा दिवसापासून म्हणजे जवळपास दहा जूनपासून monsoon हा गुजरातच्या दक्षिण भागाला याचबरोबर मराठवाडा vidharbha या भागामधून सिक्कीमपर्यंत स्थिरावलेला पाहायला मिळाला. याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हा खंड झाला. मागच्या वर्षीचा जर विचार केला दोन हजार तेवीसलाही दहा तारखेपर्यंत monsoon हा स्टॉप झाला होता. त्याच्यानंतर जवळपास पंचवीस तारखेनंतर monsoon ने पुढे प्रोग्रेस केलेली पाहायला मिळाला. त्याच्यानंतर त्याने संपूर्ण देशभरामध्ये चांगली प्रगती केली. यावेळी अशी सिच्युएशन येण्याची शक्यता आहे, कारण की monsoon एक खंड जो हा दहा सात ते आठ दिवसाचा खंड पडला. येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये monsoon आता चांगली प्रोग्रेस करणार आहे, कारण की बंगालच्या उपसागरामधून ढगांचा गुच्छा जो आहे तो ह हळूहळू देशभराकडे सरकतो. याचबरोबर पश्चिमेकडून उत्तर पश्चिमेकडून जी हवा येते म्हणजे पाकिस्तान अफगाणिस्तानमधून गरम हवा हवा जी येते त्या गरम हवेला थोडंसं आता स्टॉप होण्याची शक्यता, कारण की उत्तर भारतामध्ये म्हणजे गिलगिट बाल्टिस्तान, लेह लडाख या भागामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स येत आहे. तर या वेस्टर्न डिस्टर्बन्स थंड हवा या ठिकाणी येईल. याचबरोबर एक सर्क्युलेशन सर्क्युलेशन हे राजस्थान पंजाब या भागामध्ये तयार होत आहे. तर या सर्क्युलेशन तयार झाल्यामुळे अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा इकडे येईल, याचबरोबर थंड वारे इकडे, त्यामुळे राजस्थान, नवी दिल्ली, याचबरोबर पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश तसेच बिहार या भागामध्ये अतिशय भीषण जी गरमी पडली होती त्याच्यामध्ये कमी येईल. तसेच Maharashtra पासून monsoon जो आहे तो थोडासा प्रोग्रेस करेल. याचबरोबर vidharbha, Marathwada या दोन्ही पूर्ण रिजन्स कव्हर करेल आणि त्याच्यानंतर सिक्कीम गंगटोक ज्यावेळेला ब बंगालच्या उपसागरामधून वाऱ्या थ्रू इकडे जाईल, मग सिक्कीम गंगटोकपासून बिहार यापर्यंत monsoon जाण्याची शक्यता आहे. ते येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये जवळपास वीस तारखेला हे प्रोसेस सिस्टम तयार होईल. त्याच्यानंतर एकवीस बावीस तारखेला Maharashtra मध्ये संपूर्ण व्यापेल व monsoon हा हळूहळू पुढे सरकेल. मात्र येणाऱ्या तीन ते चार दिवस अजून राज्यामध्ये पावसाची खंड कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर वाऱ्याची पहिली दिशा जी आहे ती सांगली, कोल्हापूर, सातारा जो हा भाग आहे या भागापासून उत्तरेला अशी वाऱ्याची दिशा सरकत आहे. याचबरोबर vidharbhaमधील हे उत्तरेला सरकेल, मात्र त्याच्यानंतर वाऱ्याचा जो वेग असेल किंवा वाऱ्याची जी दिशा असेल ती थोडी डिस्परेट असण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास पावसाचा विचार जर केला तर संपूर्ण घा कोट कोकण किनाऱ्याची जी पट्टी आहे दापोली, मो गुहागर, रत्नागिरी, देवगड, मालवण, याचबरोबर रोहा, अलिबाग यापर्यंत हलक्या व काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता. याचबरोबर जो पश्चिम पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळणार. काही भागामध्ये मात्र जोरदार सरी मंग मंडणगड, दा म्हाळसा, दापोली, गुहागरच्या भागामध्ये पाहायला मिळू शकते. याचबरोबर ठाणे, मुंबई, कल्याण, प याचबरोबर पनवेल या भागात ढगाळ वातावरण राहू शकते. याचबरोबर भिवंडी, ठाण्याचा जो उत्तरेकडील भाग असेल वसई, वाडा, जव्हार, मोखाडा या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता आहे. याचबरोबर वा वसई तसेच पालघर, तलसार या भागामध्ये नंतर ढगाळ वातावरण राहून राहून राहण्याची शक्यता. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला संपूर्ण घाटमाथ्याचा पाहिलं तर घाटमाथ्यामध्ये अधूनमधून एक दोन सऱ्या हलके पाहायच्या पाहायला मिळू शकतात. याचबरोबर कोल्हापूरचा विचार जर केला तर राधानगरी, भुदरगड, आजरा, क कागल, गडहिंग्लज, गगनबावडा, याचबरोबर शाहूवाडी जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी लाईट स्पेन त्या ठिकाणी पडण्याची. उर्वरित जिल्ह्यात मात्र हवामान स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. सांगलीचा विचार केला तर जत, कवठेमहांकाळ, खानापूर, पलूस याचबरोबर आटपाडी, विटा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर साताऱ्यामध्ये वडूज, कोरेगाव, शिरवळ, फलटण, वाई हा भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुण्याचा विचार केला सासवड ते दौंड, बारामती हा जो भाग असेल आणि लोणावळा, खंडाळा या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट स्पिन पडेल, जास्त पावसाची शक्यता नाही. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहू शकतो. एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळेल. नगरचा विचार जर केला तर पारनेर याचबरोबर श्रीगोंदाचा भाग असेल एक ते या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, शेवगाव हा उत्तरेकडील भाग आहे. या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मराठा याचबरोबर सोलापूरचा विचार जर केला सोलापूरमध्ये संपूर्ण सोलापूरमध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोलीमध्ये कळमनुरी, हिंगोली हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर बसमत, जिंतूर जो परभणीचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर परभणी दक्षिण भाग आहे या भागामध्ये मात्र हवामान हवामान कोरडे राहणार आहे. या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा पावसाची शक्यता नाही. नांदेडचा विचार केला किनवट, उमरखेड, हदगाव, भोकर या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट स्पिन व काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता. बरोबर ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहू शकते. लातूर चा बहुतांश भाग हा ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर धा धाराशिवचा विचार केला तर उमरगा, उस्मानाबाद, कळंब, भूम, परांडा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व एक दोन ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर बीडचा जो दक्षिण भाग आहे आष्टा सॉरी आष्टी, जामखेड, पाटोदे, बीड, केज हा याचबरोबर अंबेजोगाई या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी हलक्या सरी पडतील, जास्त जोरदार त्या ठिकाणी पाऊस नाही. जर जोरदार पाऊस झाला तर विजा कडकडाट होण्याची शक्यता आहे व एक पाच ते दहा मिनिटांपुरताच पाऊस पडेल. याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये ही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण विद मराठवाड्याचा सॉरी विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामधील यवतमाळ म्हणजे पा पांढरकवडा, मोरेगाव, वणी, राळेगाव, क कळंब याचबरोबर यवतमाळ या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपात पाऊस पडू पाऊस पडू शकतो. याच्यामध्ये थोडेफार बदलही होऊ शकतो. उद्या उद्याच्या सकाळच्या हवामानामध्ये आपण हे नक्की सांगणार आहे. त्याचबरोबर पुसद, महागाव, दिग्रस, उमरखेड या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर वर्धाचा दक्षिण भाग, चंद्रपूरचा पश्चिम भाग व राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा या याचबरोबर वर्धा, हिंग हिंगणघाट, चंद्रपूर, देवळी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र हवामान स्वच्छ राहील व काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच जो Nagpur, भंडारा, गोंदियाचा उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये नरखेड असेल, वरुड असेल, आमटा, रामटेक, तुमसर, मोहोली, तिरोडा हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपात, काही भागामध्ये अतिशय जोरदार व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो. या दक्षिणचा भाग आहे या भागामध्ये हलक्या व मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती आणि विदर्भ या भागामध्ये जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस नाही. मात्र चिखलदरा, दरणी, चांदूर बाजार, मोर्शी, तिवसार, चांदूर रेल्वे, नंदगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धुळे, खानदेशचा विचार केला तर नंदुरबार, धुळे, जळगाव या तिन्ही जिल्ह्यामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस नाही. जर झाला तर स्थानिक ढग निर्माण होतील व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस होईल. मात्र शक्यता अशी आहे की त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता. नाशिकचा विचार जर केला तर नाशिकचा जो पश्चिम भाग आहे, पेठ, इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो व उर्वरित कळवण, सटाणा, सरगणा, दिंडोरी, चांदवड या भागामध्ये मात्र व निफाडचा काय भाग असतो या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच नांदगाव, येवला, मालेगाव या भागामध्ये मात्र पावसाची शक्यताही खूप आहे. हवामान स्वच्छ व कोरडं राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता पण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा आणि आता पण तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन नसेल झाला तर जॉईन नक्की व्हा. धन्यवाद.